काय एवढा उशीर लागला?
अगं आता माऊली सारा सकाळचा रडत होता बंदुकीसाठी, मग गावात गेलो. ये बाय, ही बंदूक भेटली एका दुकानामध्ये.
आणली का पाहू?
मग कश काय?
चांगली, बरं झालं आणली. तू चाय प्याय ना, काही खाय ना पण.
काहीच खाल्लं नाही का त्याने?
नाही ना, सारखी बंद बंदूकच ओरडू राहिले.
बरं दे इकडं, त्याला बंदूक देतो, तेवढाच खुश होईल आता.
त्याला बंदूक द्या, मी दोन तीन वजे कापायची तेवढं कापून ठेवते. हा.
हा, लवकर घास का आपण ठेवू, दुपारी आपल्याला अक्कलकोटला जायचं बरं का.
बर.
चालेल. माऊली आता ही बंदूक पाहिल्यावर चांगला खुश होऊन जाईल. पाचशे रुपयाची बंदूक आणली. माऊली कुठे? अजून राग गेला नाही माऊली?
नाही.
का बरं?
बंदूक आणली नाही म्हणून.
अरे हे बघ, तुझ्यासाठी बंदूक आणली.
ये!
<laughs>
त्याच्या गोळ्या कुठे आहे पप्पा? ती कसं वाजती?
गोळ्या?
हं?
हे बघ तुझ्यासाठी ह्या गोळ्या.
ये!
<laughs> तू का बरं जेवला नाही मला ते सांग आधी.
तू बंदूक आणली नाही म्हणून.
म्हणून गावात गेलो आणणारच होतो ना बंदूक.
हा. हा.
मग जेवण करून घ्यायचं ना.
हं.
धर या गोळ्या आहे ना, आता असं टाकायच्या याच्यामध्ये.
हा.
टाकल्या का मग व्यवस्थित एक खटका मागं घ्यायचा आणि गोळी मारायची.
हा. हा.
हा, तुला आवडली का बंदूक?
हा.
कशी आहे?
भारी.
भारी आहे ना?
हा.
हम्म. मी ना मम्मीला घास कापायला मदत करू लागतो. हा,
हा.
येऊ का?
हा हा.
अजून इथंच आहे का तू?
अहो मी घास कापून आले, खुरप कुठं टाकले ते सापडा ना मला.
हा, ठीक आहे ना खुरप मग आता.
माऊली का पळत आलाय?
काय रे माऊली?
काय रे?
तिथंच ड्रामा भूत आहे.
भूत आहे?
हा.
खरं काय?
हा.
काय बोलतो?
नाही खरंच.
चला हो, पाहून तरी येऊ.
चाल बरं.
अहो, असेल काय काय म्हणतो भूत भूत.
आई नाही नाही, काय असू शकतं बाबा, लहान पोर आहे का, दुर्लक्ष नाही करायचं.
चल
काही पण असू शकतं माहिती का.
चला बघ, चल चल.
तू खरंच भूत पाहिलं का?
हा.
कसं होतं काय ग?
तिकडे पळा.
खरंच रे.